आज मी तुमच्यासोबत एक खास गोष्ट शेअर करणार आहे, असं काहीतरी जे तुमच्या आयुष्यात खरोखर बदल घडून आणू शकतं. कधीकधी आपण असं वाटतं की आपलं आयुष्य स्टक आहे, की आपण तिथेच आहोत जिथे काल होतो. सकाळी उठतो, same routine, same office, same problems, same conversations. रात्री झोपतो आणि वाटतं की आज काहीच स्पेशल झालं नाही. पण खरं सांगायचं तर हा फक्त एक इल्युजन आहे, एक भ्रम जो आपल्या मनाने निर्माण केला आहे. मी तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगतो. माझा एक मित्र आहे राहुल. तो सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, चांगली जॉब आहे, डिसेंट सॅलरी आहे, मुंबईमध्ये छोटासा फ्लॅट आहे, बाईक आहे, सगळं काही ठीकठाक आहे. पण तो नेहमी म्हणायचा, "यार, मला वाटतं मी कुठेच पोचत नाहीये. Same routine, same problems, same life. सकाळी उठतो, ऑफिस जातो, काम करतो, घरी येतो, टीव्ही पाहतो, झोपतो आणि मग पुन्हा सेम सायकल." तुम्हाला असं वाटतं का कधी की तुम्ही एकाच जागी स्टक आहात, की आयुष्य एका बोरिंग लूपमध्ये चाललं आहे? राहुलला मी एक सिम्पल क्वेश्चन विचारला, "तू काल काय केलंस जे आज तू करणार नाहीस?" तो थोडा वेळ विचार करून म्हणाला, "काहीच नाही, सेम टू सेम. काल भी सेम ऑफिस गेलो, सेम डेस्कवर बसलो, सेम लंच केलं, सेम रूटनी घरी आलो." मग मी त्याला म्हणालो, "मग तू कसा एक्सपेक्ट करतोस की उद्या काहीतरी वेगळं होईल? जर तुझी इनपुट सेम आहे तर आउटपुट कसा डिफरंट होईल?" हा प्रश्न त्याच्या मनात घुसला. त्याला समजलं की तो एकाच पॅटर्नमध्ये ट्रॅप्ड आहे. आणि त्या दिवसापासून त्याने एक छोटासा बदल केला. दररोज सकाळी उठून तो 5 मिनिटं मेडिटेशन करायला लागला. फक्त 5 मिनिटं. काहीही ग्रँड नाही, काहीही ड्रमॅटिक नाही. फक्त 5 मिनिटं शांत बसायचा, डोळे बंद करायचे आणि ब्रीदिंगवर फोकस करायचा. सुरुवातीला त्याला खूप अवघड वाटलं. मन इकडे तिकडे भटकायचं, थॉट्स येत राहायच्या. पण तो कन्सिस्टंट राहिला.
3 महिन्यांनंतर जेव्हा मी त्याला भेटलो, तो कम्प्लिटली डिफरंट पर्सन होता. त्याच्या चेहऱ्यावर एक ग्लो होता, कॉन्फिडन्स होता. त्याच्या बोलण्यात एक क्लॅरिटी होती जी आधी नव्हती. त्याने मला सांगितलं, "यार, त्या 5 मिनिटांनी माझं पूर्ण पर्स्पेक्टिव्ह बदललं आहे. आता मी प्रॉब्लेम्सला डिफरंटली अप्रोच करतो. ऑफिसमध्ये जेव्हा कोणी टेन्शन देतो, तेव्हा मी पॅनिक होत नाही. मी काम राहतो आणि सोल्युशन थिंक करतो. माझी प्रोडक्टिव्हिटी इन्क्रीज झाली आहे, रिलेशनशिप्स इम्प्रूव्ह झाली आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला इनर पीस मिळाली आहे." हीच आहे ट्रान्सफॉर्मेशनची पॉवर. तुम्हाला वाटत असेल की मोठे बदल करण्यासाठी मोठी स्टेप्स घ्यावी लागतात, की तुम्हाला पूर्ण लाईफस्टाईल चेंज करावा लागेल, जॉब बदलावा लागेल, शहर बदलावं लागेल. पण खरं तर सगळ्यात पॉवरफुल चेंजेस छोट्या छोट्या ॲक्शन्समधून येतात. जसं पाण्याचा एक थेंब दगडात छिद्र पाडू शकतो, तसेच छोटे छोटे कन्सिस्टंट ॲक्शन्स तुमच्या आयुष्यात रेव्हॉल्युशनरी चेंजेस घडवून आणू शकतात.
आता मी तुम्हाला एक सायंटिफिक फॅक्ट सांगतो. आपल्या ब्रेनमध्ये न्यूरोप्लास्टिसिटी असते, म्हणजे आपला ब्रेन नेहमी नवीन कनेक्शन्स बनवत राहतो. जेव्हा तुम्ही कोणतीही नवीन हॅबिट डेव्हलप करता, तेव्हा तुमच्या ब्रेनमध्ये नवीन न्यूरल पाथवेज तयार होतात आणि जितक्या जास्त वेळा तुम्ही ती हॅबिट रिपीट करता, तितके ते पाथवेज मजबूत होत जातात. हे असं आहे जसे जंगलात नवीन रस्ता बनवणं. पहिल्यांदा तुम्हाला झाडं कापावी लागतात, दगड हटवावे लागतात, पण जितक्या जास्त वेळा तुम्ही त्या रस्त्याने जाता, तितका तो क्लिअर आणि स्मूथ होत जातो.
पण इथे कॅच आहे. आपला ब्रेन चेंजला रिझिस्ट करतो, कारण तो एनर्जी एफिशियंट राहायला पाहतो. जुन्या पॅटर्न्स फॉलो करणं इझी असतं, नवीन पॅटर्न्स बनवणं एनर्जी कन्झ्युम करतं. हे एव्होल्युशनच्या दृष्टीने लॉजिकल आहे. हजारो वर्षांपूर्वी जेव्हा आपले अँसेस्टर्स जंगलात राहत होते, तेव्हा एनर्जी कन्झर्वेशन म्हणजे सर्व्हायवल होती. म्हणून जेव्हा तुम्ही कोणताही नवीन बदल करायचा ट्राय करता, तेव्हा तुमच्या ब्रेन तुम्हाला डिस्करेज करतो. तो म्हणतो, "अरे, हे सगळं कशाला? आपण जसे आहोत तसे ठीक आहोत." पण हे जाणून घेतल्यानंतर तुम्ही स्मार्ट स्ट्रॅटेजी यूज करू शकता. तुम्हाला मोठे चेंजेस करायचे नाहीयेत, तुम्हाला फक्त मायक्रो हॅबिट्स डेव्हलप करायचे आहेत, इतक्या छोट्या की तुमचा ब्रेन त्यांना थ्रेट म्हणून कन्सिडरच करणार नाही. हेच जॅपनीजमध्ये कायझेन म्हणतात, कंटिन्युअस स्मॉल इम्प्रूव्हमेंट्स. टोयोटा कंपनीने ही फिलॉसॉफी यूज करून ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीमध्ये रेव्होल्युशन घडवून आणलं आहे. उदाहरणार्थ, तुम्हाला फिटनेस इम्प्रूव्ह करायची आहे, मग जिम जॉईन करून 2 तास वर्कआउट करायचा प्लॅन करू नका. त्याऐवजी दररोज फक्त 10 पुशअप्स करा, फक्त 10. तुम्हाला वाचायची हॅबिट डेव्हलप करायची आहे, मग दररोज एक बुक वाचायचं टार्गेट ठेवू नका. त्याऐवजी दररोज फक्त एक पेज वाचा. तुम्हाला नवीन स्किल शिकायची आहे, मग दररोज फक्त 10 मिनिटं प्रॅक्टिस करा. हे सुनायला खूप सिंपल वाटतं, पण यामागे प्रोफाऊंड सायकोलॉजी आहे. जेव्हा तुम्ही कन्सिस्टंटली छोट्या ॲक्शन्स घेता, तेव्हा तुमच्या मनात कॉन्फिडन्स बिल्ड होतो. तुम्हाला वाटायला लागतं, "अरे, मी हे करू शकतो." आणि हा कॉन्फिडन्स तुम्हाला पुढे जायला मोटिवेट करतो. तुम्ही नॅचरली ते ॲक्शन्स इन्क्रीज करायला सुरुवात करता. 10 पुशअप्सचे 15 होतात, 15चे 20 होतात, एक पेजचे दोन होतात, दोनचे पाच होतात.
मी तुम्हाला आणखी एक रिअल एक्झाम्पल देतो. माझी एक कलीग आहे, प्रिया. ती अकाउंट्स डिपार्टमेंटमध्ये काम करते. तिला नेहमी वाटायचं की ती क्रिएटिव्ह नाहीये. ती म्हणायची, "मला काहीही आर्टिस्टिक येत नाही, मी बोरिंग पर्सन आहे. नंबर्स आणि स्प्रेडशीट्स हेच माझं आयुष्य आहे."
तिच्या फ्रेंड्स सगळ्या काही ना काही क्रिएटिव्ह करायच्या. कोणी पेंटिंग करायचा, कोणी सिंगिंग करायचा, कोणी डान्स करायचा. पण तिला वाटायचं की तिच्यात असं काहीही टॅलेंट नाही. पण एक दिवस तिने डिसाईड केलं की ती दररोज फक्त एक डुडल काढेल. काही फॅन्सी नाही, फक्त पेन आणि पेपर घेऊन काहीतरी स्क्रिबल करेल. ऑफिसमध्ये लंच ब्रेकमध्ये, घरी टीव्ही पाहताना, कुठेही. सुरुवातीला ती खूप बेसिक शेप्स काढायची, सर्कल्स, स्क्वेअर्स, लाईन्स. तिला वाटायचं की हे काहीच नाही, मिनिंगलेस आहे. पण ती कन्सिस्टंट होती. स्लोली स्लोली ती इम्प्रूव्ह होत गेली. तिच्या सिम्पल सर्कल्समध्ये पॅटर्न्स येऊ लागले, लाईन्समध्ये रिधम आली आणि मग ती फ्लावर्स काढायला लागली, फेसेस काढायला लागली. आज ती अमेझिंग आर्टवर्क क्रिएट करते. तिने अगदी रिसेंटली एक आर्ट एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट केलं आहे आणि तिची पेंटिंग्स सेलभी झाली आहेत. फक्त एका सिम्पल डुडलपासून ती इथपर्यंत पोहोचली. आता ती म्हणते, मला कळलं की क्रिएटिव्हिटी हा टॅलेंट नाही, हा प्रॅक्टिस आहे. कुणीही क्रिएटिव्ह बनू शकतं जर त्यांनी कन्सिस्टंट एफर्ट घेतला. हे सगळं पॉसिबल झालं कारण तिने कन्सिस्टन्सी मेंटेन केली. ती कधीही स्किप केली नाही. गुड डेजमध्ये ती इलॅबरेट ड्रॉइंग्स करायची, बॅड डेजमध्ये फक्त एक सिम्पल लाईन काढायची, बिझी डेजमध्ये फक्त एक डॉट करायची. पण ती डेली करायची. तिच्या कॅलेंडरवर ग्रीन टिक मारायची जेव्हा ती डुडल करायची आणि त्या ग्रीन टिक्सची चेन तिला मोटिवेट करायची. कन्सिस्टन्सी हा खरोखर मॅजिक वर्ड आहे. तुम्ही कितीही टॅलेंटेड असाल, कितीही इंटेलिजंट असाल, पण जर तुम्ही कन्सिस्टंट नसाल तर तुम्ही कुठेही पोचू शकणार नाही. आणि उलटं, जर तुम्ही ॲव्हरेज टॅलेंट असूनही कन्सिस्टंट असाल तर तुम्ही एक्स्ट्राऑर्डिनरी रिझल्ट्स अचीव्ह करू शकता. हे कॉम्पाऊंड इंटरेस्टसारखं आहे. सुरुवातीला फरक दिसत नाही, पण टाईम पुढे जातो तसा एक्सपोनेन्शियल ग्रोथ होतो.
पण कन्सिस्टन्सी मेंटेन करणं इझी नाही, कारण आपल्या आयुष्यात अनेक डिस्ट्रॅक्शन्स आहेत, अनेक चॅलेंजेस आहेत. कधी मूड नसतो, कधी टाईम नसतो, कधी एनर्जी नसते. फेस्टिवल सीझनमध्ये रुटीन डिस्टर्ब होतो, मॉन्सूनमध्ये मोटिवेशन कमी होतं, विंटरमध्ये लेझिनेस येते. अशावेळी काय करायचं? इथे मी तुम्हाला एक पॉवरफुल टेक्निक सांगतो, ती म्हणजे 2 मिनिट रूल. जेव्हाही तुम्हाला वाटतं की तुम्ही तुमची हॅबिट करू शकणार नाही, तेव्हा तुम्ही स्वतःला म्हणा, चल फक्त 2 मिनिटं करतो, फक्त 2 मिनिटं. एक्सरसाइज करायचं नाही वाटत, फक्त 2 मिनिटं स्ट्रेचिंग करा. बुक वाचायचं नाही वाटत, फक्त 2 मिनिटं एक पॅराग्राफ वाचा. बहुतेक वेळा असं होतं की तुम्ही 2 मिनिटं स्टार्ट केल्यानंतर तुम्हाला मोमेंटम मिळतो आणि तुम्ही कंटिन्यू करता, कारण स्टार्टिंग हाच सगळ्यात कठीण पार्ट असतो. एकदा तुम्ही स्टार्ट केलं की तुमचा ब्रेन कोऑपरेशन करायला लागतो. पण जरी तुम्ही फक्त 2 मिनिटंच केलं तरी चालतं, कारण तुम्ही तुमची स्ट्रीक मेंटेन केली आहे, तुम्ही तुमच्या कमिटमेंटला ऑनर केला आहे.
आता मी तुम्हाला मोटिवेशनच्या बद्दल एक इम्पॉर्टंट ट्रूथ सांगतो. बहुतेक लोक मोटिवेशनची वेट करतात. ते म्हणतात, जेव्हा मला मोटिवेशन वाटेल तेव्हा मी स्टार्ट करेन. पण हे कम्प्लिटली रॉंग अप्रोच आहे. हे असं आहे जसं कोणी म्हणेल, जेव्हा मला भूक लागेल तेव्हा मी कुकिंग शिकेन. मोटिवेशन हा इमोशन आहे आणि इमोशन्स टेम्पररी असतात. आज तुम्हाला खूप मोटिवेटेड वाटतं, उद्या कदाचित नाही वाटेल. तर मग तुम्ही मोटिवेशनवर डिपेंड कसं करू शकता? खरं तर मोटिवेशन आणि ॲक्शन यांचं रिलेशनशिप उलटं आहे. तुम्हाला वाटतं की पहिले मोटिवेशन येतं, मग ॲक्शन घेतो. पण रियालिटीमध्ये पहिले ॲक्शन घ्यावं लागतं, मग मोटिवेशन येतं. हे असं आहे जसं बायसिकल चालवणं. तुम्हाला बॅलन्स मिळायची आहे म्हणून तुम्ही पेडल मारायला लागता. पेडल मारल्यामुळे स्पीड येते. स्पीडला कारणाने बॅलन्स येतो.
जेव्हा तुम्ही ॲक्शन घेता तेव्हा तुम्हाला रिझल्ट्स दिसायला लागतात, छोटे छोटे रिझल्ट्स. आणि हे रिझल्ट्स तुम्हाला मोटिवेट करतात पुढे जायला. हे एक पॉझिटिव्ह सायकल बनतं. Action leads to results, results lead to motivation, motivation leads to more action. आणि हा सायकल जितका जास्त रिपीट होतो तितका तो मजबूत होत जातो. म्हणून तुम्ही मोटिवेशनची वेट करू नका. आजच स्टार्ट करा, आत्ताच स्टार्ट करा. तुम्हाला परफेक्ट प्लॅन नको, परफेक्ट टायमिंग नको, परफेक्ट कंडिशन्स नको. परफेक्ट कंडिशन्स कधीच येत नाहीत. आज पाऊस आहे, उद्या गरम असेल, परवा काम असेल. तुम्हाला फक्त विलिंगनेस हवी की तुम्ही एक छोटीशी स्टेप घ्याल. मी तुम्हाला एक एक्सरसाइज देतो. आत्ता या मोमेंटमध्ये तुम्ही एक एरिया चूज करा जिथे तुम्हाला इम्प्रूव्हमेंट हवी आहे. हेल्थ, करिअर, रिलेशनशिप्स, स्किल्स, कुठलंही असू दे. फक्त एक एरिया. मल्टिपल एरियाज चूज करू नका, कारण तुमचा फोकस डायल्यूट होईल. आता त्या एरियामध्ये एक अगदी छोटी ॲक्शन डिसाईड करा जी तुम्ही दररोज करू शकता. इतकी छोटी की तुम्हाला एक्सक्यूज बनवायला जागाच नसेल. उदाहरणार्थ, हेल्थ इम्प्रूव्ह करायची आहे तर दररोज एक ग्लास एक्स्ट्रा पाणी प्या. करिअर इम्प्रूव्ह करायचं आहे तर दररोज 5 मिनिटं इंडस्ट्री रिलेटेड आर्टिकल वाचा. रिलेशनशिप्स इम्प्रूव्ह करायच्या आहेत तर दररोज एकाला अप्रिशिएशन मेसेज पाठवा. आणि मग आजपासूनच ती ॲक्शन घ्या. कालपासून नाही, उद्यापासून नाही, आजपासून. राईट नाव. जर तुम्ही हे ऐकत आहात तर या मोमेंटमध्येच डिसाईड करा आणि इमिजिएटली ॲक्शन घ्या. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही परफेक्शनिस्ट बनू नका. कधीकधी तुम्ही स्किप करू शकता, कधीकधी तुम्ही कमी करू शकता. ते सगळं नॉर्मल आहे. आपण ह्युमन्स आहोत, रोबोट्स नाहीत. इम्पॉर्टंट म्हणजे तुम्ही क्विट करू नका. एक दिवस मिस केला तर पुढच्या दिवशी पुन्हा स्टार्ट करा. 2 दिवस मिस केले तरी प्रॉब्लेम नाही, तिसऱ्या दिवशी कमबॅक करा.
मी तुम्हाला एक फॉर्म्युला देतो: प्रोग्रेस, not perfection. तुम्हाला परफेक्ट असायची गरज नाही, तुम्हाला फक्त प्रोग्रेस करायची आहे. 1% इम्प्रूव्हमेंट बी इम्प्रूव्हमेंट आहे, 0% इम्प्रूव्हमेंट नाही. कधीकधी तुम्ही 100% करू शकता, कधीकधी 50%, कधीकधी फक्त 10%. पण 10% भी 0%पेक्षा चांगली आहे. आणि हे प्रोग्रेस मेजर करायला शिका. तुम्ही जर्नल मेंटेन करा, फोटोज घ्या, रेकॉर्ड्स ठेवा, कॅलेंडरवर मार्क्स करा, ॲप्स यूज करा जे तुमची हॅबिट्स ट्रॅक करतात.
जेव्हा तुम्हाला लागेल की तुम्ही कुठेच पोहोचत नाहीयेत, तेव्हा तुम्ही तुमचा प्रोग्रेस रिव्ह्यू करा. तुम्हाला सरप्राईज होईल की तुम्ही किती पुढे आला आहात. एक महिन्यापूर्वी जे तुम्हाला इम्पॉसिबल वाटत होतं, ते आज तुम्ही इझिली करत आहात. आता मी तुम्हाला फेल्युअरच्या बद्दल सांगतो. बहुतेक लोक फेल्युअरला निगेटिव्ह म्हणून पाहतात, पण सक्सेसफुल लोक फेल्युअरला फीडबॅक म्हणून पाहतात. जेव्हा तुम्ही फेल होता, तेव्हा तुम्हाला व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन मिळतं. काय काम केलं नाही, कुठे चूक झाली, पुढच्या वेळी काय डिफरंटली करायचं. हे फ्री एज्युकेशन आहे जे लाईफ तुम्हाला देत आहे. थॉमस एडिसननी लाईट बल्ब इन्व्हेंट करण्यासाठी हजारो अटेम्प्ट्स केले. जेव्हा कोणी त्याला विचारलं की तुम्ही हजारो वेळा फेल झालात, तेव्हा त्यांनी म्हटलं, "मी फेल झालो नाही, मी हजारो वेज शोधले जे काम करत नाहीत." हा माइंडसेट आहे जो विनर्स आणि लुझर्समध्ये फरक करतो. हा ॲटिट्यूड डेव्हलप करा. फेल्युअरला एनिमी म्हणून नाही, तर टीचर म्हणून पहा. प्रत्येक फेल्युअर तुम्हाला सक्सेसच्या जवळ घेऊन जातो, कारण तुम्हाला कळतं की हा रस्ता चुकीचा आहे, आता दुसरा रस्ता ट्राय करावा. हे इलिमिनेशन प्रोसेस आहे. तुम्ही रॉंग ऑप्शन्स एलिमिनेट करत जाता आणि राईट ऑप्शनच्या जवळ पोहोचत जाता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेशन्स. आजच्या इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनच्या युगात आपण सगळं लवकर हवं असतं. 2 मिनिट्समध्ये मॅगी, 10 सेकंड्समध्ये गुगल सर्च रिझल्ट्स, वन क्लिकमध्ये ऑनलाईन शॉपिंग डिलिव्हरी. पण रिअल ट्रान्सफॉर्मेशन टाईम घेतं. ट्रीज ओव्हरनाईट ग्रो होत नाहीत, ते स्लोली स्लोली मोठे होतात. तुमचं ग्रोथ भी असंच आहे.
मी तुम्हाला एक ब्युटिफुल अनॅलॉजी देतो. चायनीज बॅम्बू प्लांटच्याबद्दल तुम्ही ऐकलं आहे का? जेव्हा तुम्ही बॅम्बूचे सीड्स प्लांट करता, तेव्हा पहिल्या 4 वर्षांत तुम्हाला कुठलीही ग्रोथ दिसत नाही. फक्त एक छोटासा शूट दिसतो. नेबर्स म्हणतात, "हे काय लावलंस? काहीच होत नाही." पण पाचव्या वर्षी अचानक तो 90 फीटपर्यंत वाढतो, फक्त 6 आठवड्यात. तर काय झालं? पहिल्या 4 वर्षांत तो कुठलीही ग्रोथ करत नव्हता का? नाही. तो खाली रूट्स डेव्हलप करत होता, स्ट्रॉंग फाउंडेशन बनवत होता, डीप अंडरग्राऊंड नेटवर्क तयार करत होता. आणि जेव्हा ती फाउंडेशन रेडी झाली, तेव्हा एक्सप्लोझिव्ह ग्रोथ झाली. तुमच्या लाईफमध्ये भी असंच होतं. कधीकधी तुम्हाला वाटतं की तुम्ही कुठेच पोहोचत नाहीयेत, पण खरं तर तुम्ही फाउंडेशन बिल्ड करत आहात, स्किल्स डेव्हलप करत आहात, हॅबिट्स फॉर्म करत आहात, कॅरेक्टर बिल्ड करत आहात. आणि जेव्हा ती फाउंडेशन रेडी होईल, तेव्हा तुमची ग्रोथ एक्सपोनेन्शियल होईल. म्हणून पेशन्स ठेवा. Trust the process. तुमचे एफर्ट्स वेस्ट होत नाहीयेत, ते कंपाऊंड होत आहेत आणि एक दिवस तुम्हाला अमेझिंग रिझल्ट्स दिसतील. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला वाटेल की तुम्ही ओव्हरनाईट सक्सेस झाला आहात, पण तुम्हाला कळेल की ते इयर्सच्या कन्सिस्टंट एफर्टचा रिझल्ट आहे. आता मी तुम्हाला एन्व्हायरमेंटच्या इम्पॉर्टन्सबद्दल सांगतो. तुमचं एन्व्हायरमेंट तुमच्या बिहेवियरवर खूप मोठा इम्पॅक्ट करतं. जर तुम्ही नेगेटिव्ह लोकांच्या सोबत आहात, तर तुम्हीही नेगेटिव्ह होता. जर तुम्ही पॉझिटिव्ह लोकांच्या सोबत आहात, तर तुम्हीही पॉझिटिव्ह होता. हे सायकोलॉजिकल कंटेजन म्हणतात.
इमोशन्स आणि ॲटिट्यूड्स इन्फेक्शियस असतात, म्हणून कॉन्शियसली तुमचं एन्व्हायरमेंट डिझाईन करा. पॉझिटिव्ह बुक्स वाचा, इन्स्पायरिंग पॉडकास्ट्स ऐका, मोटिवेशनल व्हिडिओज पहा. निगेटिव्ह न्यूज, गॉसिप, कंप्लेंट्स यांपासून दूर राहा. सोशल मीडियावर निगेटिव्ह कॉन्टेंट अनफॉलो करा. तुमच्या फोनमध्ये पॉझिटिव्ह कॉन्टेंट सेव्ह करा. तुमच्या रूममध्ये इन्स्पायरिंग कोट्स लावा. मोटिवेशनल म्युझिक ऐका.
पण ही पोटेन्शियल अनलॉक करण्यासाठी तुम्हाला ॲक्शन घ्यावं लागेल. ड्रीम्स बघणं, प्लॅन्स बनवणं, मोटिवेशन फील करणं हे सगळं गुड आहे, पण अल्टिमेटली तुम्हाला ॲक्शन घ्यावं लागेल, कारण पोटेन्शियल विदाऊट ॲक्शन म्हणजे वेस्ट आहे. हे असं आहे जसं तुमच्याकडे फरारी आहे, पण तुम्ही तिला गराजमध्येच ठेवून दिलं आहे. आणि ॲक्शन घेण्यासाठी परफेक्ट मोमेंटची वेट करू नका. परफेक्ट मोमेंट कधीच येत नाही. Best time to plant a tree was 20 years ago. Second best time is now. तुमच्याकडे आज जे रिसोर्सेस आहेत, जे नॉलेज आहे, जे अपॉर्च्युनिटीज आहेत, त्यांचा मॅक्सिमम युटिलायझेशन करा. तर आज या मोमेंटमध्ये तुम्ही डिसाईड करा, तुम्ही कोणत्या डायरेक्शनमध्ये जायचं आहे, कोणती हॅबिट डेव्हलप करायची आहे, कोणता गोल अचीव करायचा आहे आणि मग आजच, आत्ताच पहिली स्टेप घ्या. कितीही छोटी असो, पण घ्या. कारण ट्रान्सफॉर्मेशन ही डेस्टिनेशन नाही, ती जर्नी आहे आणि ही जर्नी आजच स्टार्ट होते. तुमच्या हातात आहे की तुम्ही हे अपॉर्च्युनिटी ग्रॅब कराल की मिस कराल. तुम्ही एक्सक्युजेस बनवाल की ॲक्शन्स घ्याल. तुम्ही विक्टीम बनून राहाल की विक्टर बनाल. तुमच्यामध्ये ग्रेटनेस आहे, तुम्हाला फक्त ती अनलिश करायची आहे आणि ते करण्याचा टाईम आहे आता, राईट here, right नाव. कारण आयुष्य वेटिंग नाही करत, टाईम पासिंग होत आहे आणि जितका जास्त तुम्ही वेट कराल, तितका जास्त प्रतीक्षा करावी लागेल.